विवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भूमी आलेली असते आणि म्हणते की काय तुला काय सांगायचं आहे पौर्णिमा मला. तेव्हा पौर्णिमाच्या समोर भूमी येते तेव्हा पौर्णिमाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. भूमी तिला वारंवार विचारते की काय झालं आहे सांग. तेव्हा नीलू म्हणते की अगं हिचं काय ऐकतेस तू, तुला माहिती नाही अशीच काहीही वेड्यासारखी बडबडत असते. त्याच वेळेला भूमी म्हणते की नाही आई एक मिनिट थांब, तिला मला काहीतरी सांगायचं होतं ते सांगू दे. तेव्हा नीलू म्हणते की अगं तुला माहिती नाही हिचं कसं असतं, ही आपलं असंच काहीतरी बडबडत असते. तेव्हा भूमी आईला थांबवत म्हणते की आई तू जरा थांब, आणि काय गं पौर्णिमा काय सांगणार होतीस तू मला? नाही तूच तर आता आईला म्हणालीस ना की भूमीला समोर आल्यावर मी सगळं खरं सांगून टाकणार आहे, मग सांग ना काय बोलायचं होतं. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो मी सांगते, मला मानसी आणि माझ्याबद्दल सांगायचं होतं. तितक्यातच तिथे बाबा येतात आणि सगळं सावरून घेत म्हणतात की अगं भूमी तिला सांगायचं होतं की मानसी आणि अथर्वाच्या अफेअरबद्दल तिला अगोदरच माहिती आहे आणि ते तिने तुला सांगितलं नाही म्हणून तिला ते गिल्टी वाटत असेल म्हणून तिला वाईट वाटतंय आणि म्हणूनच ती तुला खरं खरं सांगून टाकणार आहे असं सगळं नीलूला सांगत होती. तेव्हा मग आता भूमी म्हणते की काय गं पौर्णिमा तुला हेच सगळं सांगायचं होतं का मला? तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो हेच सांगायचं होतं मला जे बाबा म्हणतात. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की ठीक आहे ना, इतकंच आहे ना सगळं की दुसरं काही होतं, असं ती आईकडे बघून म्हणते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो गं हेच खरं होतं सगळं मला सांगायचं होतं ते बाबा म्हणतायत ना तुला. त्यावेळेला मग आता भूमी म्हणते की ठीक आहे मग. आणि बाबा म्हणतात की अगं जाऊ दे, तुला गेल्या वर्षभरामध्ये काही सांगता आलं नाही याचा सगळ्यांना सल आहे गं, बाकी काही नाही. तितक्यातच तिथे आता प्रशांत येतो आणि म्हणतो की ताई एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मानसी ताईला मी बाहेर जाताना बघितले, ती रिक्षात बसून रडत रडत बाहेर गेली आणि ती मला समुद्राच्या दिशेने जाताना दिसली. तेव्हा मग आता हे ऐकून तिला म्हणजेच भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते की काय कुठे गेली आपली मानू? तेव्हा बाबा पण घाबरण्याचं नाटक करतात आणि म्हणतात की काय माझी मानू, भूमी चल आपण जाऊया, मानूला शोधलं पाहिजे, असं ते एकदम रिॲक्ट होऊन बोलतात. तेव्हा भूमी म्हणते की बाबा तुम्ही इथेच थांबा, तुम्ही धावपळ करू नका, मी आणि प्रशांत जाऊन बघतो की काय झालंय ते. त्यानंतर मग आता दोघंजणही निघून जातात. भूमी निघून गेल्यानंतर बाबा म्हणतात की पौर्णिमा हे जे सगळं तू तिला सांगण्याचा प्रयत्न करतेस ना ते मला कळत नाही असं नाही आहे, तू जे सगळं करतेस त्याच्यावर मला काहीही बोलायचं नाही नसलं तरीही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तू सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरवण्याचा प्रयत्न केलास आणि सगळं तू भूमीला सांगण्याचा प्रयत्न केलास तर लक्षात ठेव तू कोणाची तरी सून आहेस किंवा कोणाची तरी बायको आहेस हे मी सगळं विसरून जाईन आणि मी बाप म्हणून तिला इतकी जबर आणि कडक शिक्षा करेल ना ते तू आयुष्यभर लक्षात ठेवशील आणि इथून पुढे काहीही बोलताना लक्ष ठेवत जा, असं सगळं बाबा तिला म्हणतात आणि तिथून निघून जातात आणि पौर्णिमाला चांगलीच धमकी देऊन बाबा निघून जातात. तर इथे अथर्व आणि आकाश दोघंजणही गाडीमध्ये असतात. आकाश म्हणतो की तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. त्याला अथर्व म्हणतो की दुपारी तर आम्हाला वाटलं होतं की तू खचला असशील, जेव्हा भूमी तुझ्याशी असं वागली तेव्हा. लगेच आकाश म्हणतो की नाही रे, तेव्हा मला खचल्यासारखं झालं होतं खरं तर, कारण भूमी ही माझं प्रेम आहे आणि ती माझी सगळ्यात मोठी कमजोरी आहे. पण हो, भूमी माझी ताकदसुद्धा आहे हा, जी मला सगळं पुन्हा नव्याने उभं करते आणि जगण्याची नवीन उमेद देते. म्हणूनच तर मी पुन्हा नवीन उमेदीने जगतोय आणि तिच्यासाठी प्रयत्न करतोय. फक्त इतकंच आहे की भूमी आता काही ओळखू शकत नाही आहे. तितक्यातच त्याला त्यांचा लग्नाचा सीन आठवतो, जेव्हा आकाश हा आगीला घाबरून आतमध्ये गेलेला असतो आणि भूमी म्हणते की माझा हात इथे तुझ्या इथे बाहेरच आहे, तू येशील तेव्हा तुला जाणवेल. नंतर आकाशबरोबर भूमी हा येऊन दोघांनीही लग्न केलेलं असतं. भूमीला तो म्हणतो की भूमीचं माझ्यावर खूप प्रेम होतं, जितकं कोणी करणार नाही तितकं भूमी माझ्यावर प्रेम करायची, पण आता तिला त्याचा विसर पडला आहे. पण हो, तेच आठवून देण्यासाठी मी हे सगळं करत आहे आणि नव्या उमेदीने जगतो आहे. हो अथर्व, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सगळं व्यवस्थित करायचं आहे. तुम्हा दोघांनाही आज अशी ॲक्टिंग करायची आहे जेणेकरून भूमीला कळलं पाहिजे की तुम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करताय. आणि हो, भूमीला जेव्हा तुमच्या प्रेमाची इंटेन्सिटी समजेल ना तेव्हाच तिला माझ्यापेक्षा राग हा छोटा वाटेल आणि हा राग छोटा वाटेल आणि तुमचं प्रेम हे खरं वाटेल. त्यानंतरच ती तुमच्या लग्नाला परवानगी देईल, लक्षात ठेव. तितक्यातच दोघांना मेसेज येतो. अथर्वला मानसीचा येतो की मी जागेवर पोचली आणि प्रशांतलाही येतो की आम्ही दोघंही निघालो आहोत. आता अथर्वला तो ऑल the best करतो आणि म्हणतो की चल व्यवस्थित कर सगळं, आज आपल्याकडे शेवटचा दिवस आहे. आता अथर्व म्हणतो की ठीक आहे, thank you bro, असं म्हणून तो निघून जातो. मनातल्या मनात आकाश विचार करू लागतो की देवी योगेश्वरी, आज जो आमचा प्लॅन आहे तो सक्सेसफुल होऊ दे. तुला जर तुझ्या मोठ्या सुनेकडून ओटी भरून घ्यायची असेल तर प्लॅन सक्सेसफुल होऊ दे. तर भूमी आणि प्रशांत जागेवर पोचलेले असतात. भूमी म्हणत असते की कुठेही मानू दिसत नाहीये, पूर्ण समुद्रकिनारा आपण पालथा घातला. तर त्या दोघांनाही समोर तिथे लाईटिंग्स असतात आणि तिथे समोर अथर्व आणि मानसी आजूबाजूलाच बसलेले दिसतात. आता मानसी आणि अथर्व दोघंही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तेव्हा मानसी म्हणते की अथर्व, हे सगळं तू काय करून ठेवलेलं आहेस? तेव्हा अथर्वने दोघांच्याही प्रेमाने फुलांनी सगळं सजवून टाकलेलं असतं. फुलांनी, फुलांच्या पाकळ्याने अथर्व आणि मानसीचं नाव काढलेलं असतं. त्याच वेळेला मग आता त्याला मानसी म्हणते की हे सगळं तू का केलंयस? आकाश सगळं मागून बघत असतो. तेव्हा तो म्हणतो की हो, मी हे सगळं केलंय कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुला शेवटचं भेटायला बोलवलंय कारण मला तुझ्याशी शेवटचं बोलायचं होतं, कारण आपण दोघंही आता एकमेकांपासून कायमचे वेगळे होणार होतो, म्हणूनच मी विचार केला की तुझ्याशी मला शेवटचं एकदा बोलून घेऊ दे. तेव्हा मग हे ऐकत मानसी रडत असते. मानसी म्हणते की हे सगळं कशासाठी? तुला माहिती आहे ना आपल्या दोघांची ताटातूट होणार आहे, मग हे सगळं का? असं ती त्याला विचारते. हे बघून आता भूमीला खूप वाईट वाटू लागलेलं असतं. आकाशचंही तिकडे पूर्ण लक्ष असतं की भूमीचं काही मन वळतंय की नाही. तर इथे भूमीच्या डोळ्यात पाणी येत असतं. अथर्व हा मानसीला म्हणत असतो मनू, माझं आणि तुझं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आपण एकमेकांसोबत खूप जास्त स्वप्न पाहिली होती. ती स्वप्न आता आपल्याला हवेत उडवून टाकावी लागणार. पहिलं स्वप्न होतं की आपल्या दोघांचंही लग्न होईल आणि आपण दोघं एकमेकांसोबत सुखाचा संसार करू. हे स्वप्न आपण आता हवेत उडवून देऊया असं म्हणून तो एक फुगा हवेत उडवून टाकतो. त्यानंतर मग मानसी दुसरा फुगा घेते. मानसी म्हणते की मला माझं शिक्षण पूर्ण करून आई आणि आजीला आराम द्यायचा होता, हे माझं स्वप्न होतं. हे स्वप्नही आता धुळीस मिळालं. हा फुगा पण मला हवेत उडवून टाकावा लागणार असं ती म्हणते. आणि त्यानंतर अथर्व आणि मानसी या दोघांचेही डोळे पाणावलेले असतात. नंतर पुढे अथर्व म्हणतो की माझं स्वप्न होतं की आपल्या लग्नानंतर आपण बाबांना परदेशात घेऊन जाणार होतो त्यांच्या पायांच्या ट्रीटमेंटसाठी. त्यानंतर मग आपण सगळे वर्ल्ड टूर करणार होतो. हे देखील स्वप्न अपूर्णच राहिलं. आता असाच एक फुगा तो पुन्हा उडवून टाकतो. हे बघून भूमीला खूपच जास्त रडायला आलेलं असतं. त्यानंतर ती तिच्याच बाबतीत तिच्याच नजरेत चुकत चाललेली असते. त्याच्यानंतर पुढे आकाश हा भूमीकडे लक्ष ठेवून असतो. नंतर पुढे मानसी फुगा आणते आणि मानसी म्हणते की माझंही स्वप्न होतं की आपण लग्नानंतर आपल्या बागेत खूप फुलं लावायची, त्यानंतर आपल्या रूमच्या गॅलरीमध्ये आपण मोगरा लावायचा. मोगरा लावल्यानंतर मला ताईची आठवण आली असती. ती ताई माझ्यासोबत नेहमी आहे मोगऱ्याच्या रूपात असं मला वाटलं असतं. हेही एक स्वप्न आहे, तेही अपूर्णच राहिलं असं म्हणून तीही एक फुगा उडवून टाकते. त्यानंतर मग एक फुगा अथर्व घेतो. अथर्व म्हणतो की प्रशांतला हायर एज्युकेशनसाठी आपण पाठवणार होतो, हेही एक स्वप्नच होतं. हेही स्वप्न आता धुळीस गेलं आणि हे स्वप्न आता आपण हवेत उडवून देऊया. त्यानंतर एक फुगा राहिलेला असतो तेव्हा मानसी म्हणते की हा फुगा राहू दे, तसंही आपली बाकीची स्वप्न आहे ती उडून गेल्यानंतर हा फुगाही काही वेळानंतर निस्तेजच होणार आहे. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की नको, असं नको करूया आपण, हा फुगाही नको ठेवूया, कारण आपल्याला शेवटची उमेदही आता नाही ठेवायची. आपली ताटातूट कायमची आहे. हा तुझा विभास आणि ही माझी वल्लरी, आपली पुढची पिढी, आपली पुढचं कुटुंब हेही आपण पुढे आता उडवून देऊया असं म्हणून ते दोघं पुढचा फुगाही वरती टाकून देतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून रडायला लागतात. हे पाहून भूमीला अगदीच आता वाईट वाटायला लागलेलं असतं. आता अथर्व पुढे म्हणतो की चल, मी माझ्या प्रेमाने आपल्या दोघांची नावं ही तिथे काढली होती, ती नावंही आता आपण दोघंही आपल्या हाताने पुसून टाकण्याची वेळ आलेली आहे, प्लीज माझ्याबरोबर चल. तेव्हा मानसी म्हणते की नको, राहू देत ते, तेवढं तरी राहू देत. तरीही अथर्व म्हणतो की नको, मला माफ कर, मी आपल्या दोघांचं प्रेम पूर्ण करू शकलो नाही, मी आपल्या प्रेमासाठी काही करू शकलो नाही असं म्हणून तो रडायला लागतो. तेव्हा मग मानसी म्हणते की हो, आपण हे सगळं पुसून टाकूया, आपण आपलं प्रेम तर पूर्ण करू शकणार नाही, मग या शेवटच्या आठवणीही नकोत. आणि जशी स्वप्न उडवून टाकली तसंच तेही आपण आपलं नाव, प्रेमाचं नाव इथे पुसून टाकूया असं म्हणून दोघंही आता ते नाव पुसून टाकायला चाललेले असतात.
आणि आकाश हा सगळं लांबून बघत असतो. तितक्यातच मानसी आणि अथर्व दोघंजणही त्या फुलांना उडवून लावत असताना तिथे भूमी येते आणि भूमी जोरात थांबा, असं काहीही करू नका असं म्हणते. आणि ते पाहून आता अथर्व आणि मानसी दोघंही तिच्याकडे बघायला लागतात. भूमी त्या दोघांना असं बोलते तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये खूपच पाणी आलेलं असतं. आकाश हा बघत असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमी म्हणत असते की आकाशच्या चुकीची शिक्षा अथर्वाला मिळता कामा नये, तो चांगला आहे. तेव्हा मग आता बाबा म्हणतात की अथर्वाच्या बाबतीतला तुझा गैरसमज दूर झाला ना, तसंच आता आकाशच्या बाबतीतला ही गैरसमज थोड्या दिवसांनी दूर होईलच. तेव्हा भूमी म्हणते की नाही बाबा, मला त्याच्याबद्दल गैरसमज झालाच नाही आहे, मला त्याबद्दल पक्क माहिती आहे की तो मुलगा कसा आहे ते. आता ठामपणे हे सगळं ती बोलून दाखवते. आणि इथे तिथला रागिनी सांगत असते की अभिजित आता आकाशच्या बाबतीत भूमीच्या मनामध्ये आणखी कसा गैरसमज पसरवायचा आणि तिचं मत कसं चांगलं होऊ द्यायचं नाही याबद्दल आणखीनच प्रयत्न करावे लागतील. त्यानंतर ती एका माणसाला पैसे देते, त्याला म्हणते की काम व्यवस्थित करायचं आहे आणि काम झाल्यानंतर मला अपडेट द्यायची आहे, क्लिअर, असा हुकूम सोडते. आणि इथे अभिजित देखील खुश होतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.